नमस्कार, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर PM किसानचा जो हप्ता आहे शेतकऱ्यांसाठी, तो जो हप्ता आहे, ही ऑफिशियल वेबसाईट बघा, आपलं ऑफिशियल पोर्टल आहे PM किसानचं. तो जो हप्ता आहे PM किसानचा, तो बुधवारी म्हणजे 19 तारखेला खात्यावर जमा होणार आहे. तर आता त्यांच्या ज्या ऑफिशियल पोर्टलवरून ही बातमी आलेली आहे, ही अपडेट आलेली आहे. PM किसानचा जो हप्ता आहे तो ह्या बुधवारी सगळ्यांच्या खात्यात येणार आहे. आणि लक्षात घ्या, ते अशी महत्त्वाची जी अपडेट आलेली आहे की ज्यांना म्हणजे घरात जे पती किंवा जी महिला, म्हणजे पती किंवा पत्नी हे दोघेही जर ह्या याचा लाभ घेत असेल हप्त्याचा, तर त्यापैकी कोणाला एकालाही हप्ता भेटणार आहे. तर आता ते ह्या हप्त्यात होते अंमलबजावणी की पुढच्या हप्त्यात हे समजेल, कारण जर दोघांना हप्ते आले तर पुढच्या हप्त्यापासून हे लागू होईल. एक पती किंवा पत्नीला दोघांपैकी एकाला जो हप्ता आहे तो भेटणार आहे. तर ही महत्त्वाची अशी अपडेट होती. ह्या हप्त्यापासून हे लागू होतं की पुढच्या, ते आता हप्ता आला तर आपल्याला समजेल. जर दोघांपैकी एकाचा हप्ता नाही आला, कारण 32 लाख जे शेतकरी आहे ते यातून वगळण्यात येणार आहे. मग त्यामध्ये जो पती किंवा पत्नी दोघेही लाभ घेत असेल तर त्यापैकी एकाला जो PM किसानचा हप्ता आहे तो येणार आहे. तर बघा, ऑफिशियल झालेले आता या पोर्टलवरून बुधवारी जो हप्ता 19 तारखेला PM किसानचा तो येणार आहे. आणि अजून एक महत्त्वाची अशी अपडेट आलेली आहे, समजा कोणी PM किसानचा हप्ता घेत असेल, ते मयत झाला असेल तर त्यांच्यापैकी त्यांच्या वारसाला म्हणजे मुलाला किंवा मुलीला किंवा जे कोणी वारस असेल, त्यांची पत्नी वगैरे, त्यांना जो PM किसानचा हप्ता आहे तो भेटू शकतो. तर ह्या दोन अपडेट आले होते. तर PM किसानचा हप्ता आहे तो म्हणजे ह्या बुधवारी 19 तारखेला त्यांच्या खात्यात जमा होणार आहे. ही महत्त्वाची जी अपडेट आली होती PM किसानच्या हप्त्याबाबत. ऑफिशियल पोर्टलवर तुम्ही बघू शकता, ही ऑफिशियल वेबसाईट आहे, ऑफिशियल पोर्टल आहे PM किसानचं. त्यांनी सांगितलं 19 तारखेला जो हप्ता PM किसानचा तो सगळ्यांच्या खात्यात जमा होणार होता. कारण आता जे निवडणूक होत्या बिहारच्या, त्यामुळे जे आचारसंहिता लागली होती, त्यामुळे जो महाराष्ट्राचा जो हप्ता आहे तो रखडला होता. तर बाकीच्या ज्या राज्यात आहे आगाऊ म्हणजे आधीच जो हप्ता हा दिलेला होता, तर जो महाराष्ट्र राज्याचा हप्ता हा रखडलेला होता, तर 19 तारखेला बुधवारी हा हप्ता देण्यात येणार आहे. ते ऑफिसर झाला आहे. तर आता जे शेतकरी आहेत महाराष्ट्रातले, त्यांना बुधवारी PM किसानचा हप्ता 19 तारखेला त्यांच्या खात्यात हा जमा होणार आहे. ते महत्त्वाचे असे अपडेट आले होते PM किसानबाबत. जो हप्ता आहे PM किसानचा तो 19 तारखेला शेतकऱ्यांच्या खात्यात हा जमा होणार आहे.